नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आमच्याकडे खान्देशात वरदची आरती लावली जाते. ही आरती भाद्रपद आणि अश्विन महिन्यात लावली जाते. फक्त पितृपक्ष हे 15 दिवस पितृपक्षाची ही आरती लावायला चालत नाही. तर याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. माझीसुद्धा आज वरदची आरती ही मी लावणार आहे. त्यामुळे कशा प्रकारे ही आरती घडायची, वरदचा धागा जर तुमच्याकडे विकत मिळत नसेल तर तो घरी कसा तयार करायचा याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. तर आरती सुरुवातीला घडून घेते. तर आरती घडताना आपण काय काय साहित्य लागतं ते सांगूया. गव्हाची कणिक आपल्याला जी आपण कणिक मळतो त्या पद्धतीनं कणिक घ्यायची आहे. याच्यात 10 दिवे आणि 11वा भंडारा करायचा असतो. थोडीशी गव्हाची कणिक ही दिवे घडताना ते हाताला चिटकू नये यासाठी लावायला घेतलेली आहे. गणपती बाप्पा यांच्या साक्षीने आपण ही आरती घडणार आहोत. तर गणपती बाप्पांना साक्षीला ठेवलेला आहे आणि दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. भंडारा करणार आहोत तर भंडाऱ्यात गहू आणि आपण भंडारा घडणार आहोत तर भंडाऱ्यामध्ये तूप आणि गूळ घातलं जातं. आता विविध भागानुसार भंडाऱ्यामध्ये घालण्याच्या गोष्टी या वेगवेगळ्या असतात. काही भागांमध्ये हराळी म्हणजेच जी आपण गणपतीला दुर्वा वाहतो तर ती दुर्वासुद्धा त्याच्यात 11 हरळीचे जे पाते असतात ते घातले जातात. काही भागामध्ये तांदूळ घातले जातात, त्याचे 11 जोड घातले जातात. तर अशा वेगवेगळ्या भागानुसार पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर मी फक्त तूप आणि गूळ घालते भंडाऱ्यामध्ये. तर मी तूप घेतलेलं आहे आणि गूळसुद्धा घेतलेला आहे. तर गणपती बाप्पांच्या साक्षीने आपण ही आरती जी आहे ती घडणार आहोत. तर आधी गणपतीचं पूजन करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मम्मी बेताड.
आता बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्यात. मागे मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता, तर त्याच्यात बऱ्याच ताई वेगवेगळे प्रश्न विचारत होते. त्यावर मी व्हिडिओसुद्धा एक बनवलेला आहे. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघावा. तर दिवा आपण जसा घडतो की नाही तर त्या पद्धतीने कणकेचा दिवा जो आहे तो आपल्याला घडायचा असतो.
तीन बोटांच्या साहाय्याने अंगठा जो असतो तो मध्ये ठेवायचा आणि दोन बोटं हे साईडने लावायचे, तर दिवा आपला असा घडला जातो. आणि आता बघा दिवा घडला गेला आहे. आता चिमटीमध्ये हे असं पकडायचं तर त्याला पुढे टोक असं येतं आणि मग इथं आपण वात लावू शकतो. आता एका ताईंची त्याच्यामध्ये कमेंट होती की हे दिवे पाण्यात वाहिले तर चालतात का? तर अजिबात चालत नाहीत. हे दिवे जे आहेत ते जी स्त्री ही आरती लावती आहे तर तिने खायचे असतात आणि घरात आपण इतर स्त्रियांना देऊ शकतो. एका कुटुंबातील जर स्त्रिया असतील तर त्यांना आपण हे दिवे खाण्यासाठी देऊ शकतो. पण पाण्यात विसर्जित करायला परत एका ताईने विचारलं होतं की हे दिवे गाईला खायला चालतील का? तर गाईला सुद्धा ते खायला चालत नाहीत. हे व्रत ज्या स्त्रीने केलेलं असतं तिनेच हे दिवे जे असतात ते खायचे असतात किंवा घरातील इतर स्त्रिया, मी मगाशी सांगितलं त्या प्रकारे, तर त्यांना देऊ शकतात. आपली सासू असते, जाऊ असते, दिराणी असते, आपल्या घरातील मुली असतात, तर त्यांना दिलं तर चालतं. घरातील पुरुष हे दिवे खाऊ शकतात का? तर अजिबात खाऊ शकत नाहीत. हे फक्त स्त्रियांनीच खायचे असतात, भंडारासुद्धा आणि दिवेसुद्धा. तर अशाच प्रकारे आपण सगळे दिवे जे आहेत ते घडून घेणार आहोत. चालू दे ना.
अच्छी बात है, लेकिन हम अपना नहीं कर सकते। अच्छी बात है, लेकिन हम अपना नहीं कर सकते। अब जब हमारे साथ ही कोई नहीं है तो हम साथ में शादी से डलवा लो, इसको भी डलवाए थे, कितनी शादी के बाद हमारी कोई भी नहीं।
11वा भंडारा असतो ना? मग आहे का?
तर 10 दिवे आपले घडून तयार झालेले आहेत आणि आपण आता भंडारा करायला घेतला आहे. तर भंडारा जो आहे तो दिव्यासारखाच करून घ्यायचा आहे, फक्त त्याला पुढे टोक करायचं नाही. जे आपण दिवा लावायला करतो ना तसं टोक करायचं नाही, तर त्याला असा आपण दिवा बनवतो त्या प्रकारे गोलच राहू द्यायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ आणि तूप आपल्याला या भंडाऱ्यामध्ये घालायचं आहे. आता छोटीशी पारी करायची आहे आपल्याला, ज्याच्याने हा भंडारा जो आहे तो बंद होईल. आणि याला इथाशा दाब देऊन बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे भंडाऱ्यातलं जे तूप आणि गूळ असतो तो बाहेर निघणार नाही. आणि मध्ये अशी चिमटी घ्यायची आहे. आता आपल्याला कणकेचा अशा पद्धतीनं बारीक दोर बनवून, स्वस्तिक म्हणतात याला, तर हे स्वस्तिक अशा पद्धतीनं भंडाऱ्यावर लावून घ्यायचं आहे.
मम्मी, माझा दात तुटून गेला आणि कुठे गेला काय माहित.
नाही तुटलाय.
येत नाही काय?
आणि खालून सुद्धा याच्यानेच आपल्याला बंद करून घ्यायचं आहे.
स्वस्तिकात जसे छोटे छोटे टिपके असतात तर तसे टिपके आपल्याला इथं द्यायचे आहेत. तर आपला भंडारा हा तयार झाला. आता एका चाळणीत अशा चाळणीमध्ये आता हे दिवे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. खाली पाणी ठेवायचं पातेल्यात आणि अशी चाळणी ठेवून त्याच्यावर हे दिवे उकळून घ्यायचे. आपले दिवे उकळता आहेत तोपर्यंत आपण वाती वळून घेऊ आणि वरचा जो धागा आहे तो सुद्धा मी तयार करून घेते. तर याच्यात आपल्याला लांब वाती ज्या आहेत त्या दिव्यात लावायच्या असतात. याला तेल वाती म्हटलं जातं या वातींना, पण याच्यात आपण तूप घालणार आहोत दिव्यांमध्ये. पिऊ बंद करतो फॅन. पिऊ.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घाघरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरती. नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव.
ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवल कर्तासि, त्वमेव केवल धर्तासि, त्वमेव केवल हर्तासि, त्वमेव सर्वखलिद्व ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मसि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वमाम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मा पाहि पाहि सम्मतात्. त्वं वाङ्मणस्त्वं चिन्मय त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं त्वत्तो जायते, सर्वजगदिदं त्वत्तत्तिष्ठति, सर्वजगदिदं त्वयि लमेष्यति, सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतं, त्वं देहत्रयातीतं, त्वं कालत्रयातीतं, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकं त्वा योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रं त्वमिन्द्रं त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्तव ब्रह्म भुवर्भुवस्वरं. गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परत्तरम् अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारं पूर्वरूपम् अकारो मध्यमं रूपम् अनुस्वारञ्चन्त्यारूपं बिन्दुरुत्तरूपं नादसन्धानं सहिता सन्धि शैषा गणेशविद्या गणकं ऋषिः निच्छिद्र गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गणपतये नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तचतुर्हस्त पाशमकुशधारिणं रदं च वरद हस्ते बिभ्राण मूषकध्वजं रक्तलम्बोदरशूर्पकर्णकं रक्तवाससं
रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैषुभूषितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणम् अच्युतम् आविर्भूतं च सृष्टयादो प्रकृते पुरुषात् परम् एव ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनावर. नमो वातप्रतये नमो गणपतये नमः प्रथम प्रतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. ॐ गं गणपतये नमः. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पक्षमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टवास्तनूभिः व्यश्रं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्त्याक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती.